महाराष्ट्रात स्वबळावर विक्रमी 132 जागा मिळाल्यावर भाजपनं मुख्यमंत्री पदावर आपला दावा ठोकला. अर्थातच यांना शिंदे नाराज झाले, पण शिंदेंना सत्तेशिवाय पर्याय नाही हे ओळखून भाजपनं मुख्यमंत्रीपद घेतलं. तरीही शिंदे अनेकदा दिल्लीत जाऊन मोदी शहांची भेट घेऊन आपली बार्गेनिंग पॉवर कायम ठेवत असल्याचं दिसून आलं. भाजप नेतृत्वाकडून सुद्धा शिंदेंना वेळोवेळी सांभाळून घेण्याची भूमिका घेण्यात आली. त्यामुळं शिंदेंचं महत्त्व कमी झालं नाही. पण बिहार निवडणुकीत भाजप 89 जागा जिंकून नंबर 1चा पक्ष ठरला, तर त्यापाठोपाठ नितीश कुमारांच्या जेडीयूला 85 जागा मिळाल्या. भाजपनं मुख्यमंत्रीपद नितीश कुमारांनाच देत केंद्रातील सत्तेसाठी जेडीयूचा असलेला टेकू भाजपनं आता भक्कम केलाय. या सगळ्यामुळं केंद्रातील मोदी सरकारनं या एका निवडणुकीतून केंद्रातील आपली सत्ता भक्कम केल्याचं दिसून येतं. त्यामुळं 7 खासदार असलेल्या शिंदेंचे पंख छाटणं आता भाजपसाठी सोपं असल्याचं म्हणता येतं. भाजपनं कल्याण डोंबिवली, ठाणे अशा एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात शिंदेंविरोधात रणनीती आखायला सुरुवात केली आहे. तर मुंबईत भाजपचा सामना करण्यासाठी सगळी ताकद लावत असलेल्या ठाकरे बंधूंना सुद्धा या निवडणुकीमुळं मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. लवकरच बिहारमध्ये नितीश कुमार मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत, पण त्यामुळं इथं एकनाथ शिंदे आणि ठाकरे बंधूंची अडचण कशी झाली आहे पाहूयात या व्हिडिओमधून. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.